हाय फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अतिशय उपयोगी ट्रिक मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यापूर्वी एवढे सांगायचे आहे की व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय या लिक्विडचा वापर करू नका, कारण याचा योग्य वापर कसा करायचा आहे ते या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगितले आहे. त्यामुळे योग्य वापर व परिणामासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला हे करणे अत्यंत गरजेचे आहे. एक पॉलिथिन घेऊन त्यामध्ये हात टाकून आपल्याला दोन्ही हातामध्ये पॉलिथिननी हात पॉलिथिनमध्ये पॅक करून घ्यायचे आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला पॉलिथिनमध्ये हात पॅक करून घ्यायचे आहे. दोन्ही हातामध्ये पॉलिथिन टाकल्यानंतर नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. त्यानंतर येथे मी एक बकेट घेतलेली आहे, जी बकेट मला स्वच्छ करायची आहे. तुम्ही बघू शकता बकेट बोरचे पाणी असल्यामुळे पूर्ण पांढरी पडलेली आहे आणि यावर साबणाचा सुद्धा आपण वा आंघोळ करताना साबणाचा सुद्धा वापर करतो. साबणाचे डाग, बोरच्या पाण्याचे डाग, तेलकट डाग, पूर्ण बकेट ही पांढरी पडलेली आहे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये याचा रिझल्ट पाहायलाच मिळणार आहे. या लिक्विडने अगदी चुटकीमध्ये यावरचे डाग निघून जातात, शून्य मेहनतीमध्ये म्हटलं तरी चालेल. फक्त त्यापूर्वी आपल्याला ही बकेट आता थोडी आपण ओलसर करून घेऊया. ओलसर करून झाल्यानंतर ह्या लिक्विडचा वापर कसा करायचा, कुठे मिळते, कसं वापरायचं हे सर्व मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये टाक सांगणार आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे लिक्विड ह्या बकेटवर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याचा रिझल्ट तुम्हाला लगेच पाहायला मिळत आहे. लगेच हे लिक्विड काम करणं सुरू करतं, तेही अगदी चुटकीमध्ये, शून्य मेहनतीमध्ये. नंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला या बकेटवरून, बकेटच्या कडीवर, मागल्या बाजूने, समोरून, आतून सर्व बाजूने हे लिक्विड व्हिडिओ व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण टाकून घेऊया. लगेच हे लिक्विड काम करणं सुरू करते. तुम्ही बघू शकता किती फास्ट काम करते. हे पूर्ण डाग नाहीसे होतात. याचा रिझल्ट तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. अशा पद्धतीने आपण हे लिक्विड बकेटवर टाकून घेऊया. त्यानंतर शिंतोडे आपल्या अंगावर उडणार नाही याची काळजी घेत आपल्याला घासणीच्या साहाय्याने हे लिक्विड बकेटवर अशा पद्धतीने सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण बाहेरच्या साईडने हे लिक्विड बकेटला लावून घेतलं त्याच पद्धतीने आतल्या बाजूने सुद्धा लावून घेऊया. आतून बाहेरून पूर्ण बाजूने बकेटला लिक्विड लावून झाल्यानंतर आपल्याला ही बकेट पाच ते सात मिनिट अशीच ठेवून द्यायची आहे आणि सात मिनिटानंतर आपल्याला याचे रिझल्ट पाहायला मिळणार आहेत. यावरील पांढरे डाग, हे चिकट साबणीचे डाग सगळं सहज निघून जा. येथे बकेटला लिक्विड लावून आपण आता पाच ते सात मिनिटासाठी असेच सोडून देऊया. त्यानंतर याचा रिझल्ट तुम्हाला पुढे पाहायलाच मिळणार आहे. येथे बकेटला लिक्विड लावून पाच ते सात मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता ह्या बकेटीवरील सर्व डाग नाहीसे झालेले आहेत आणि जेही डाग राहिले असतील थोडेफार ते आपल्याला यावर घासणी फिरवून काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता खूप खूप जास्त मेहनत लावायचं काम नाही, फक्त ही घासणी आपल्याला यावर फिरून घ्यायची आहे आणि हे डाग आपल्याला काढून घ्यायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीने सहज हे डाग नाहीसे होतात. तसेच यावर घासणी फिरून झाल्यानंतर ही बकेट आता आपण फक्त पाण्याने धुवून घेऊया, कारण की यासाठी आपण दुसरं असं काही वापरले नाही, फक्त या लिक्विडचाच वापर केलेला आहे. बकेट घासून झाल्यानंतर ही बकेट स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. बकेट कशी होती आणि आता धुवून घेतल्यानंतर बकेट कशी झालेली आहे. तसेच हे लिक्विड काय आहे, कोणते आहे, कुठे मिळते आणि याचा वापर कसा करायचा ते तुम्हाला पुढे मी आता व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघू शकता किती स्वच्छ आणि अगदी नव्यासारखी आपली बकेट दिस दिसत आहे. चला तर हे लिक्विड कोणते आहे ते बघूया. हे लिक्विड आहे H C L hydrochloric acid. हे लिक्विड तुम्हाला मार्केटमध्ये कुठल्याही हार्डवेअरवर किंवा जनरल शॉपवर मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला आपल्या घरातली कुठलीही एखादी रिकामी बॉटल घ्यायची आहे आणि त्या रिकाम्या बॉटलमध्ये हे लिक्विड आपण काढून घेऊया. जर तुम्ही याचा डायरेक्ट वापर केला तरी चालेल, पण डायरेक्ट जास्त क्वांटिटी पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला थोडं ह्या बॉटलमध्ये काढून नंतर आपण याचा वापर करणार आहे. तसेच काढतानासुद्धा आपल्याला या बॉटलचे झाकण अलगद काढायचे आहे, चमच्याच्या मदतीने काढून घेऊया, कारण याचा आपल्या डायरेक्ट स्किनशी टच झाला नाही पाहिजे. हे साय हायड्रोक्लोरिक ॲसिड असते आणि याचा वापर स्टाईल धुण्यासाठी किंवा बेसिन धुण्यासाठी सुद्धा केला जातो. तसेच यावर सुद्धा दिलेला आहे की याचा वापर कसा करायचा आहे. फक्त अतिशय सावधगिरीने हात वगैरे पॅक करून याचा वापर आपल्याला करायचा आहे. तुम्ही बघू शकता या बॉटलमध्ये मी हे लिक्विड काढून घेतलेलं आहे आणि याचा वापर कसा केला आहे तुम्हाला यापूर्वी व्हिडिओमध्ये दाखवलेलेच आहे. चला तर अशा प्रकारे आपण हे या बॉटलमध्ये काढून घेऊया. तसेच येथे आणखी एक सांगायचे म्हणजे तुमच्या घरात जर लहान मूल असेल, लहान मुले असतील तर त्या त्यांच्यापासून हे दूर त्यांचा हात पुरणार नाही अशा पद्धतीने आपल्याला याला ठेवायचा आहे आणि जेव्हा गरज पडेल तेव्हा याचा वापर आपण करू शकतो. तुम्ही बघू शकता येथे बकेट अगदी नव्यासारखी झालेली आहे. फक्त स्टीलवर आणि सिमेंटच्या फरशा असतील तर त्यावर याचा वापर करू नका, त्यावर याचे डाग पडतात. चला तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.